मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वनरक्षक भरतीची जी काही मैदानी चाचणी जी काही ग्राउंड सुरू आहे, तर त्याच्यामध्ये मित्रांनो आता सध्या एक नवीनच गोंधळ समोर आलेला आहे आणि तो गोंधळ मित्रांनो संपूर्ण काय तर तो तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो, कारण भरपूर विद्यार्थ्यांचा अजून ग्राउंड बाकी आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालेलं आहे. तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ज्यांचं ग्राउंड बाकी आहे ज्यांचं झालेलं आहे अशा सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो. याच्यामध्ये जी काही माहिती आलेली तीच माहिती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे आणि ही जी माहिती ही सगळ्यांच्या विद्यार्थ्यांच्या ध्यानात यायला पाहिजेत मित्रांनो, सगळ्याच विद्यार्थ्यांच्या, की जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की मित्रांनो आता गोंधळ काय झालेला आहे आणि सुरू काय मित्रांनो आणि विद्यार्थ्यांचं नुकसान कशा पद्धतीने होतं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर समोर पाहू शकतात की वन विभागाच्या धाव चाचणीत गोंधळ, पालक संतप्त, टायमिंग आणि मार्क सांगितले नाहीत. आता हा संपूर्ण प्रकार काय मित्रांनो पाहू शकतात, वन विभागाच्या या ठिकाणी मिहान परिसरात सुरू असलेल्या वनरक्षक पदाच्या भरतीत झालेल्या धाव चाचणीत गुरुवारी उमेदवारांना चाचणी पूर्ण केल्यानंतर टायमिंग न सांगितल्याचा आरोप करीत उमेदवारांच्या पालकांनी गोंधळ घातला. परंतु ही भरती प्रक्रिया ऑनलाईन आणि पारदर्शकपणे होत असून यात कुठलाही मानवी हस्तक्षेप करण्याचा येत म्हणजे करण्यात येत नसल्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पटकावून सांगितल्यानंतर संतापलेले पालक शांत झाले. आता मित्रांनो इथं महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तर तो सांगण्याचा असा आहे की आता तुम्ही कुठेही ग्राउंड द्या मित्रांनो, कुठलीही भरती असू द्या, तुमचं जे काही ग्राउंड आहे ते झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा टायमिंग कळत असतो आणि तुम्हाला किती मार्क त्याच्यामध्ये भेटले मित्रांनो हे तुम्हाला मित्रांनो तंतोतंत या ठिकाणी कळत असतं, लक्षात घ्या. तर इथं तसं करण्यात आलेलं नाही आहे मित्रांनो. शहापूर असो, ठाणे असो, त्याच्यानंतर आपलं धुळे असो, त्याच्यानंतर यवतमाळ असो, जिथं पण या ठिकाणी वनरक्षक भरती झालेली आहे तिथं विद्यार्थ्यांचे मार्क त्यांना कळवण्यात आलेले आहे की भाऊ तुम्ही एवढे मार्क घेतले, ताई तुम्ही एवढे मार्क घेतले. तर असा हा प्रकार मित्रांनो समोर येत होता. परंतु नागपूरला असं झालेलंच नाही आहे आणि मित्रांनो हे खरोखर म्हणजे एक्झॅक्टली झालेलंच आहे की नागपूरला मित्रांनो या ठिकाणी मार्क सांगितले जात नाही आहे मित्रांनो. तर पाहू शकतात वन विभागाच्या वतीने वनरक्षक या पदासाठी महिला आणि पुरुष उमेदवारांची जाव चाचणी एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून मौजा कलुकुही लुपिन चौक मिहान येथे घेण्यात येत आहे. आणि मित्रांनो इथं मैदानी चाचणी घेण्यात येत आहे. तर पाहू शकतात की भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक घेतली जाते असं वनरक्षक वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे.
तर मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा हाच होता की बघा या ठिकाणी बघा माझं एकच या ठिकाणी सरकारला असो किंवा मित्रांनो कुठेही असो, मित्रांनो वनरक्षक वन विभागमध्ये असो, तर एकच प्रश्न आहे की या ठिकाणी विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालं त्याच्यानंतर त्यांचा जो काही टायमिंग आहे तर तो त्यांना सांगण्यात आला पाहिजेत की जेणेकरून त्यांना कळेल की माझे एवढे मार्क आहे, मी एवढे मार्क घेतले. कारण विद्यार्थी या गोष्टीमध्ये चिंतेत असतात की एक तर काहीतरी गोंधळ झालेला असेल, काहीतरी घोळ आहे, एक तर पैसे भरण्याचा कार्यक्रम आहे, हे ते, तरी तुम्हाला कळलं पाहिजेत की याच्यामध्ये एक्झॅक्टली चालू काय आहे. आणि हा प्रकार होतोच मित्रांनो, जर मार्क सांगण्यात आलेले नाही आहे तर मित्रांनो हा प्रकार समोर येतोच. आणि मित्रांनो नागपूरला जागा पण प्रचंड आहे, अर्ज पण प्रचंड आलेले आहे, त्याच्यामुळे सगळा हा प्रकार सुरू आहे. आता याच्यामध्ये गोंधळ झालेला आहे किंवा नाही त्याच्या बाबतीत तुमच्या लक्षात आलं असेल. मित्रांनो वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की जे काही सांगितलेलं आहे भरती पारदर्शकपणे सुरू आहे, हे ते, त्याच्यामुळे याच्यामध्ये गोंधळचा काही इश्यू निर्माण होत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. तुमचं ग्राउंड झालेलं आहे किंवा बाकी आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि तुमचे किती मार्क आले, तुमचा टायमिंग सांगितला किंवा नाही ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट जशा येतील तशा सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.